बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सुरू आहे. या सीझनमध्ये घरात सगळ्यात गाजलेली स्पर्धक म्हणजे निक्की तांबोळी. निक्की तांबोळी हिने याआधी हिंदी बिग बॉसचा अनुभव देखील घेतला आहे. मराठी बिग बॉसच्या घरात निक्की तिचा अनुभव शेअर करत असते, तेव्हा ती वर्षाताई आणि घनश्यामना सांगते की तुम्ही जर एकाच घरात 100 दिवस राहिलात तर तुमच्या बऱ्याच सवयी बदलतात. खाण्याच्या, पिण्याच्या, राहण्याच्या बऱ्याच गोष्टी बदललेल्या असतात. त्यामुळे जर तुम्ही बिग बॉसच्या घरातून बाहेर निघाल तर तुम्ही एक माणूस म्हणून नक्कीच बदलून निघाल. वर्षाताई तिला आणखीन पुढे देखील विचारतात, तेव्हा निक्की तिचा बिग बॉसचा अनुभव सांगते. मग तुम्हाला काय वाटतं, खरंच बिग बॉसच्या घरातून 100 दिवसानंतर बाहेर निघणारी व्यक्ती बदललेली असते का? बिग बॉस मराठीचा तुम्हाला आत्ताचा सीझन कसा वाटतोय, तसेच घरातील आवडता स्पर्धक कोण आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा.